नमस्कार, Gouris Recipeमध्ये आज आपण आंब्याचा शिरा बनवतोय. गोडाचा शिरा आपण नेहमीच बनवतो. आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा झालाच पाहिजे. चला तर मग मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते बघूयात. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा असा कोरडाच एखाद मिनटं भाजून घ्यायचा आहे आपल्याला. एक मिनिट परतवून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला एक वाटी तूप घालायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी तूप घातलं आहे. इथे मंद गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर तो खाली लागू शकतो. शिरा बनवताना खूप बारीक रवा वापरू नये. रव्याला छान तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा छान आपला आता भाजला आहे, छान कलर आला आहे रव्याला. आता यामध्ये मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी गरम करून घेतलं आहे. ते हळूहळू भाजलेल्या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर वाफ हातावरती येऊ शकते. दूध आणि पाणी घातल्यावर रवा छान फुलतो. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता एक वाफ काढून घेतली आहे मी. छान झाला शिरा, छान मोकळा असा सॉफ्ट झाला आहे. शिरा छान फुलला आहे. आता यामध्ये एक वाटी साखर घातली आहे. साखर घालून हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं. साखर घातल्यावर शिरा थोडा पातळ होतो. सर्व छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. वाफेवर त्याला शिजवून घ्यायचं चांगलं आपण. शिऱ्यामध्ये तुपाचं प्रमाण कमी झालं तर शिरा कोरडा होतो, त्यामुळे तूप भरपूर वापरा. शिऱ्याला छान वाफ आली आहे, छान शिजला आहे शिरा. तुम्ही बघू शकता छान मऊ असा शिरा आपला तयार आहे. आता यामध्ये एक वाटी आंब्याचा रस घालते. इथे मी आंब्याच्या फोडी मिक्सरमधनं काढून घेतल्या आहेत. आंब्याचा रस घालून शिरा आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता कलर खूप सुरेख आला आहे. आंब्याच्या शिऱ्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स किंवा वेलची पावडर वापरलेली नाही. तुम्हाला हवी असल्यास वेलची पावडर किंवा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. शिऱ्यामध्ये आंब्याच्या बारीक फोडी करूनही घालू शकता, चव छान लागते. शिरा आता आपला तयार झाला आहे, मस्त कलर आला आहे. खूप छान असा मऊ लुसलुशीत आपला आंब्याचा शिरा तयार आहे. मी आता हा बाउलमध्ये काढून घेते. चला तर मंडळी, मग या पद्धतीने आंब्याचा शिरा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.